अकंपनासोबत महाभयंकर राक्षसी शूर्पणखा, जिचे नाक आणि कान लक्ष्मणाने छाटून टाकले होते, ती सुद्धा रावणाकडे आली. अकंपना आणि शूर्पणखा या दोघांकडून केवळ काही वेळातच रामाने खर, दूषण आणि एवढ्या मोठ्या सैन्याला कंठस्नान घातल्याचं समजलं तेव्हा हा महापराक्रमी वीर आहे हे रावणाच्या लक्षात आलं. त्यामुळे थेट समरांगणात युद्ध न करता कपट कारस्थान करावं असं त्याने ठरवलं आणि तो थेट मारीचाकडे गेला. शूर्पणखेने दशाननाला चेतवलं होतं. ती म्हणाली होती, विरूप झाली शूर्पणखा ही दाशरथीची कृती, सूड घे त्याचा लंकापती. कसले करसी राज्य रावणा, कसले जनपालन, श्रीरामाने पूर्ण जिंकले तुझे दंडकावन. सत्तांधा तुझत नाही तरीही कर्तव्याची स्मृती, सूड घे त्याचा लंकापती. शूर्पणखा जेव्हा श्रीरामांना प्रथम भेटली तेव्हा ती म्हणाली होती की ही कोण कुरूप स्त्री तुझ्या शेजारी बसली आहे. ती असं सीतेला उद्देशून म्हणाली होती. तिला माहिती होतं की अशी लावण्यवती त्रिभुवनात नाही आणि रावणाशी संवाद साधताना तीच शूर्पणखा रावणाला म्हणाली की तो राम म्हणजे मदनासारखा आहे आणि त्याची पत्नी सीता म्हणजे रतीसारखी आहे, ती तुलाच साजून दिसेल. ऐसी मोहक ती युवती, सूड घे त्याचा लंकापती. शूर्पणखेच्या मनात जसा काम जागलेला होता तसा तो रावणाच्या मनातही जागा झाला. कसंही करून सीतेला पळवून आणलं पाहिजे अशी वासना त्याच्या मनात जागी झाली आणि तो मारीचाकडे गेला. याच मारीच राक्षसाला श्रीरामांनी विश्वामित्रांच्या यज्ञाच्या वेळी दूर भिरकावून दिलं होतं आणि तो सागरतीरी जाऊन पडला होता. या मारीचाकडे जाऊन रावण म्हणाला की तू माझा सेवक आहेस, तू मायावी रूप धारण कर आणि राम लक्ष्मणाला त्यांच्या कुटीतून बाहेर काढ आणि मग पहा मी त्या सीतेचं अपहरण कसं करतो. मारीचाने रामाचा पराक्रम डोळ्यांनी पाहिलेला होता. तो रावणाला म्हणाला, राजा, गोड बोलणारे, राजाला संतुष्ट करणारे पुरुष सुलभ असतात. मुखाने तुझ्या कानाला कटू किंवा अप्रिय लागेल पण हितकारक असेल असा वक्ता आणि श्रोता हे दुर्लभ असतात. राजा, तुझी स्तुती करणारी माणसं तुला उदंड मिळतील, खोटी स्तुती करतील, पण तुझ्या हिताचं सांगणारा मी आहे हे लक्षात ठेव. रामाचा पराक्रम मी पाहिलेला आहे आणि तो इतका अपूर्व आहे की तुझा त्याच्यासमोर टिकाव लागणं कधीही शक्य नाही. त्या क्षणी रावणाला मारीचाचं बोलणं काही अंशी पटलं आणि तो लंकेला परत गेला. मात्र तिथे शूर्पणखेने आणि अकंपनाने त्याला पुन्हा चेतावलं. मग मात्र त्यानं ठरवलं की सीतेचं हरण करायचं.
त्याने मारीचाला सांगितलं की तू माझी आज्ञा ऐकली नाहीस तर मी तुला ठार मारेन. मारीचाने हसून त्याला सांगितलं की माझा मृत्यू जर अटळ असेलच तर तुझ्या हातून मरण्यापेक्षा मी श्रीरामचंद्रांच्या हातून मरेन. त्याने सुवर्णमृगाचं रूप धारण केलं आणि पंचवटीच्या परिसरामध्ये तो हरिण रूपाने बागडायला लागला. आपल्याकडे एक सुभाषित आहे, असंभवम हेम मृगस्य जन्मम तथापि रामो लुलुभे मृगाय. suvarnmrug असणं शक्य नाही हे रामाला माहिती नव्हतं का? सीतेला त्या सुवर्णमृगाचा मोह पडला. जणू काही सोन्यासारख्या झळाळणाऱ्या त्या मृगानं सीतेला मोहिनीच घातली. पण त्याचबरोबर श्रीरामांना सुद्धा त्याचा क्षणभर मोह झाला आणि सीतेचा हट्ट पुरवायला राम त्या सुवर्णमृगाला पकडण्यासाठी त्याच्या मागे गेले. तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा. कसा आहे तो suvarnmrug? झळकती तयाच्या रत्ने शृंगांवरती. आणि असा suvarnmrug मिळाल्यावर काय होईल तर जाताच पाहतील हरिण सासवा जावा, करतील कैकई भरत आपुला हेवा. श्रीराम त्या सुवर्णमृगाला आणण्यासाठी पर्णकुटीच्या बाहेर पडले, पण त्यांनी लक्ष्मणाला बजावलं होतं की लक्ष्मणा, कोणत्याही प्रसंगात जानकीला एकटी सोडू नकोस मी येईपर्यंत. त्या मायावी मृगानं रामांना त्या वनात दूर दूर आत अंतर्भागापर्यंत नेलं. शेवटी तो मृग हाताशी येत नाही हे पाहिल्यावर श्रीरामांनी एक अमोघ बाण त्याच्यावर सोडला आणि त्याला मारलं. बाण लागल्यानंतर त्या मारीच राक्षसाचं मूळ रूप प्रगट झालं आणि हा सीते हा लक्ष्मणा धावा असा मायावी रूपांनी रामाचा आवाज काढून तो राक्षस ओरडायला लागला. त्याचा आवाज ऐकून सीता काळजीत पडली. लक्ष्मणाला रामांकडे लगेच जायला तिनं सांगितलं. लक्ष्मणाने अनेक वेळेस तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्याने सांगितलं की श्रीरामाला पराभूत करेल असा त्रिभुवनात दुसरा कोणीही नाहीये. मात्र सीतेला इतका राग आला की तिचा विवेक सुटला. आपल्या प्रवचनात शंकर अभ्यंकर म्हणतात, मनुष्य जन्मामध्ये देवता आल्या की काही प्रसंगांमध्ये त्यांचं वर्तन मानवासारखंच होतं. ते जर मानवीय अवतारामध्ये सुद्धा परिपूर्णच राहिले तर परमेश्वर आणि मानव यांच्यात फरक काय राहिला? म्हणूनच कदाचित असावं की अवतारसुद्धा काही वेळेला मानवांसारखं वर्णन करतात.
सीतेने लक्ष्मण तिथून जात नाही हे पाहून भलते सलते आरोप त्याच्यावर केले. ते लक्ष्मणाला ऐकवेनात. त्याने कानावर हात ठेवले. आपण काय ऐकतोय यावर लक्ष्मणाचा विश्वास बसेना. त्याची ही उदात्त राजस वहिनी इतक्या खालच्या पातळीवर उतरून इतकं बिभत्स कसं बोलत होती? केवळ मी तिचं ऐकावं म्हणून? ती इतकी घाबरली होती का? रामावर तिचा विश्वास नव्हता का? ही काही माया आहे की काय? असे अनेक प्रश्न लक्ष्मणाला पडले आणि परिस्थिती अजून बिघडू नये म्हणून त्यानं वनात जायचं ठरवलं. जाता जाता तो म्हणाला, जलदेवतांनो, स्थलदेवतांनो, माते समान असणाऱ्या माझ्या या थोरल्या वहिनीचं तुम्ही रक्षण करा. यावर एक दंतकथा तयार झाली की लक्ष्मणानं एक बाण घेऊन एक रेघ आखली आणि ती ओलांडू नकोस असं सीतेला सांगितलं. हीच ती लक्ष्मणरेषा. वाल्मिकी Ramayana त लक्ष्मणरेषेचा काही उल्लेख नाही. शंकर अभ्यंकर या लक्ष्मणरेषेचा अर्थ सांगतात. लक्ष्मणरेषा म्हणजे नीती, सदाचार आणि धर्माची चौकट, धर्माची सीमा, ती कधीही ओलांडू नये. ram lakshman दूर गेलेले पाहून यतिवेश म्हणजेच वैराग्याचा वेश घेतलेला रावण तिथे आला आणि त्याने भिक्षा मागितली. सीतेने भिक्षा वाढल्यावर रावणाने आपलं खरं रूप प्रगट केलं. सीतेचा थरकाप उडाला. रावणाने तिला उचललं, रथात घातलं आणि तो निघाला. सीतेच्या मनात भीती आणि दुःख दाटून आलं. केवळ स्वतःसाठीच नव्हे तर ram लक्ष्मणासाठी. ती कुटीत नाही हे समजल्यानंतर काय होईल? त्यांना आपला माग काढता यावा म्हणून ती आपले अलंकार एक एक करून खाली टाकू लागली. अचानक एक पक्षी रथासमोर आला. तो होता जटायू. त्याने पंख पसरून उडत्या रथाचा रस्ता अडवला. रावण आणि जटायूमध्ये तुंबळ युद्ध झालं, पण अखेर रावणाने जटायूचे पंख छाटले. जटायू वृद्ध होता. तो थकला आणि खाली कोसळला. आकाशातून संचार करणाऱ्या त्या रथातून जात असताना रथ ऋष्यमूक पर्वतावरून गेला. त्यावेळेस तिथे काही वानर बसलेले दिसले. ते कोण आहेत हे सीतेला माहिती नव्हतं, पण आपला ठाव ठिकाणा श्रीराम लक्ष्मणाला कळावा म्हणून तिने आपले अलंकार तिथेही टाकले. ते पुढे रामाने पाहिले तेव्हा आपल्या लक्षात येतं की तो सुग्रीव तिथे होता. त्याच्या हाती ते दागिने लागले होते.
इकडे suvarnmrug ाचा वध करून श्रीराम माघारी यायला निघाले. वाटेमध्ये लक्ष्मणाला पाहिल्यावर त्यांनी विचारलं, अरे हे तू काय केलंस? जानकीला एकटी सोडून तू कसा आलास? लक्ष्मणाने घडलेला सर्व प्रसंग सांगितला. चिंताग्रस्त मनाने ते झपाझप पावलं टाकत कुटीकडे निघाले. वाटेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला जटायू त्यांना दिसला. सीतामाईला रावणाने पळवून नेल्याचा आणि त्या दोघांच्या युद्धाचा प्रसंग जटायूने सांगितला. ते सांगून जटायूनं आपले प्राण सोडले. रामाला अतिशय वाईट वाटलं. आपल्या जवळचा वृद्ध नातेवाईक अशा भावनेने त्याचे समंत्रक अंत्यविधी करून श्रीराम आणि लक्ष्मण पुढच्या मार्गाला लागले. वाटेत त्यांचा कबंध नावाच्या राक्षसाशी सामना झाला. प्रचंड मोठं युद्ध झालं. त्याच्या वधानंतर जो प्रकट झाला तो दितीपुत्र होता. त्याने रामाला पंपा सरोवराकडे जायला सांगितलं. राम लक्ष्मणासहित जेव्हा पंपा सरोवराच्या परिसरात आले तेव्हा शबरी त्यांची वाटच पाहत होती. ती मातंग मुनींची शिष्या. रामाला पाहिल्यावर तिला आनंदाश्रू अनावर झाले. तिचा भक्तिमार्ग संपन्न झाला. तिने रानमेवा, स्वच्छ धुतलेली फळं आणली आणि ती रामांना आनंदाने देऊ केली. रामांनी सुद्धा ती सेवन केली. शबरीची उष्टी बोरं खाल्ली अशी दंतकथा याला जोडण्यात येते. गदिमांनी याचा थोडासा उल्लेख केलाय, पण तो कसा ते ऐका. का सौमित्री शंकित दृष्टी, अभिमंत्रित ती ती नव्हेत उष्टी, या वदनी तर नित्य नांदतो वेदांचा मधुरिमा. मी ती बोरं उष्टी केलेली नाहीत, माझ्या मुखात तर राम नाम अखंड आहे, त्यामुळे ती आता अभिमंत्रित झालेली आहेत. रामाला अनेक वेळा अभिवादन करून कृतार्थ मनाने तिने अग्निप्रवेश केला. त्याआधी मात्र तिने रामाला ऋष्यमुख पर्वताकडे जायला सांगितलं आणि सुग्रीवाची भेट घ्यायला सांगितलं, कारण त्यातूनच पुढे रावणवधाचा सगळा इतिहास घडणार होता.